वाल्मीक कराडची वाट पाहत असताना सुदर्शन घुले काळ्या ड्रेसमध्ये आणि प्रतीक घुले, वाल्मिक कराडची गँग. हा व्हिडिओ फेसबुकवरती अपलोड केलेला एकोणतीस नोव्हेंबरचा आहे. आपण बघू शकतात वाल्मीक कराड व्हाईट कारमध्ये आलेला आहे. प्रतीक घुले, सुदर्शन घुले पण तिथं वाट बघत होते. आपण बघू शकतात महेश केदार, सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि हे चारही आरोपी वाल्मिक कराडचं स्वागत करताना आपल्याला दिसत आहे. आपण सी सी टी व्हीमध्ये आपण बघू शकता की चाट्याच्या ऑफिसमध्ये जाताना हे सगळे आरोपी आपल्याला दिसतात. विष्णू चाट्याच्या ऑफिसमध्ये जाताना कृष्णा आंधळे, महेश केदार हे सगळे आरोपी हे ऑफिसमध्ये जातात. निलंबित पोलीस राजेश पाटील बी ऑफिसमध्ये जातात. वाल्मीक कराड आणि चाटे तकरीबन पंधरा मिनिटे याच्यात चर्चा करतात. असा व्हिडिओ समोर आलेला आहे. सी सी टी व्हीमध्ये कैद झालेले हे सगळे आरोपी सी सी टी व्हीमध्ये कैद झालेले आहे. ह्याच ऑफिसमध्ये हत्येचा कट रचला असल्याचे संकेत आपल्याला का वाल्मीक कराड गँगचा ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय वाटते कमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक करा.